Shree Swami Samarth. मित्रांनो, 17 मार्च 2025 सोमवार फाल्गुन मासातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करा एक जोडी लवंगाचा हा एक उपाय. भगवान श्री हरिविष्णू यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व कष्टांपासून तुम्हाला त्वरित मुक्ती मिळेल, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि मित्रांनो, आनंदाने तुमचे घर भरून जाईल. बनाल तुम्ही करोडपती. कारण मित्रांनो, यावेळी सोमवारी फाल्गुन मासातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अनेक शुभ योगांची निर्मिती होत आहे, जे की अनेक वर्षांनी आला आहे. म्हणूनच मित्रांनो, या दिवसाचे महत्त्व खूपच मोठे आहे आणि या दिवशी तुम्हा सर्वांनी हा एक जोडी लवंगाचा उपाय नक्की करायला पाहिजे. उपाय जाणून घेण्यापूर्वी आपण संकष्टी चतुर्थीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. संकष्टी गणेश चतुर्थीचे व्रत केव्हा धारण केले जात आहे? आपण व्रताच्या शुभ मुहूर्ताविषयी जाणून घेणार आहोत. या दिवशी चंद्रदर्शन आणि चंद्रोदयाचे काय वेळ आहे, या दिवशी काय करावे, तर चला प्रथम या सर्व गोष्टींबद्दल जाणून घेऊया. प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षाच्या chaturthi तिथीच्या दिवशी गणेश चतुर्थीचे व्रत धारण केले जाते. कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला sankashti chaturthi आणि शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हटले जाते. प्रत्येक व्रताचे स्वतःचे विशेष महत्त्व मानले गेले आहे. फाल्गुन महिन्यातील चतुर्थीला व्रत धारण केल्याने सर्व प्रकारच्या दुःख आणि संकटांचे निवारण होते, तसेच हे संतान प्राप्तीचे व्रत मानले जाते. हे व्रत धारण केल्याने संतती सुखाची प्राप्ती होते आणि सर्व प्रकारचे विघ्न व क्लेशांचा नाश होतो, सुख आणि समृद्धीही प्राप्त होते. या दिवशी विशेषतः भगवान गणेशजींच्या विकट नामक स्वरूपाची पूजा करावी. आता sankashti chaturthi व्रताच्या शुभ मुहूर्ताबद्दल जाणून घेऊया. फाल्गुन मास कृष्ण पक्षाची chaturthi तिथी प्रारंभ 17 मार्च 2025 सोमवार सायंकाळी 7:34 पासून, समाप्ती 18 मार्च 2025 मंगळवार रात्री 10:10 पर्यंत. चंद्रोदय व्यापिनी तिथीनुसार हे व्रत चंद्रोदय व्यापिनी मानले जाते. जर व्रत 2 दिवस असले तर पहिल्या दिवशी व्रत करणे योग्य असते. त्यामुळे सर्व भक्तजन 17 मार्च 2025 सोमवार रोजी संकष्टी चतुर्थीचे व्रत धारण करतील. तथापि 18 मार्चलाही चंद्रोदयाचा वेळ उपलब्ध होईल, पण सर्व भक्तांनी 17 मार्चलाच व्रत करावे. ब्रह्ममुहूर्ताचा वेळ मार्च 17 आणि मार्च 18 रोजी पहाटे 4:53 पासून ते पहाटे 5:41 पर्यंत. चंद्रदर्शन चंद्रोदयाचा वेळ मार्च 17 रात्री 9:20. इतर महत्त्वाचे वेळ नक्षत्र मार्च 17 रोजी चित्रा नक्षत्र दुपारी 2:47 पर्यंत राहील, त्यानंतर स्वाती नक्षत्र राहील. योग दुपारी 3:04 पर्यंत ध्रुव योग, त्यानंतर व्याघात योग राहील. सूर्योदय पहाटे 6:05, सूर्यास्त सायंकाळी 6:08 वाजता. राहुकाल मार्च 17 रोजी पहाटे 7:35 पासून ते 9:05 पर्यंत. मार्च 18 रोजी दुपारी 3:07 पासून ते सायंकाळी 4:38 पर्यंत.
राहुकालात कोणतेही शुभ किंवा नवीन कार्य करणे टाळावे. जे व्रती आहेत त्यांनी या दिवशी ब्रह्ममुहूर्तात उठून नित्यकर्मे पूर्ण करून स्नान करावे, शुद्ध वस्त्र परिधान करावे आणि व्रताचा संकल्प घ्यावा. भगवान गणेशजींना प्रार्थना करावी, हे भगवान गणेश, आज मी फाल्गुन मास कृष्ण पक्षाच्या sankashti chaturthi, विकट चतुर्थीचे व्रत धारण करीत आहे. कृपा करा की हे व्रत निर्विघ्न पूर्ण होवो आणि मला पुण्यफळांची प्राप्ती होवो. या दिवशी मनोकामना पूर्तीसाठी भगवान गणेशजींना प्रार्थना करावी आणि दिवसभर निर्जल व्रत करावे. चंद्रोदयाच्या वेळी स्नान करावे, शुद्ध वस्त्रे परिधान करावी आणि भगवान गणेशजींची संपूर्ण विधी विधानाने पूजा करावी. पूजा साहित्य: भगवान गणेशजींना गंध, पुष्प, धूप, दीप वगैरे अर्पण करावे. विविध प्रकारच्या नैवेद्याचा भोग लावावा, पाण्याने आचमन करावे आणि मुखशुद्धीसाठी पान, सुपारी, लवंग, वेलदोडा अर्पण करावे. कथा श्रवण करावी आणि हवन करावे. विशेष विधी: या दिवशी शुद्ध गाईच्या तुपासह बिजोरी लिंबाचा हवन केल्याने निसंतान स्त्रियांना संतान सुखाचा आशीर्वाद मिळतो. ब्राह्मणांना भोजन द्यावे. पंचगव्य, गाईचे शेण, गोमूत्र, दूध, दही आणि तूप यांचे सेवन करावे, ज्यामुळे अनंत पुण्य मिळते. चंद्रदेवाला कच्चे दूध किंवा पाण्याचा अर्घ्य अर्पण करावा आणि प्रार्थना करावी की हे व्रत निर्विघ्न संपन्न होवो. व्रताचे नियम: भगवान गणेशजींसोबत चौथ मातेची पूजा करावी. शुद्धता आणि सात्विकतेचे पालन करावे. दिवसभर उपवास करावा. जे उपवास धरू शकत नाहीत त्यांनी एकवेळ फळाहार ग्रहण करावा. दिवसभर संयम बाळगावा. राग करू नये, कुणाविषयी ईर्ष्या किंवा द्वेष ठेवू नये. तामसिक वस्तू, नशिल्या पदार्थांचे सेवन करू नये. शक्यतो भगवान गणेशजींच्या मंत्रांचा जप करावा. ओम श्री गणेशाय नमः, ओम गं गणपतये नमः या मंत्रांचा जप केल्याने भगवान गणेश अत्यंत प्रसन्न होतात आणि भक्तांचे सर्व प्रकारचे दुःख आणि क्लेश दूर करतात. संतान इच्छुक भक्तांना संतान सुख मिळते आणि सर्व मनोरथ पूर्ण होतात. आता आपण 2 जोडी लवंगाचा उपाय पाहूया. तर मित्रांनो, हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा, कुठे करायचा आणि उपाय करताना कोणत्या गोष्टींचे लक्ष ठेवायचे, ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. पहा, हा दिवस इतका खास असतो, इतका महत्त्वपूर्ण असतो की पाहण्यात आले आहे की कधी कधी मोठ्या पूजापाठ अनुष्ठानांनीही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या 17 मार्च 2025 सोमवार फाल्गुन मासातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एका छोट्या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. खूप लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्यांना या उपायाचा फल मिळालाच आहे. जर तुम्ही देखील हा उपाय 17 मार्च 2025 सोमवार फाल्गुन मासातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा विचार करत असाल तर हा उपाय आधी चांगल्या प्रकारे समजून घ्या, ऐका, त्यानंतर करा. तुम्हाला या उपायाचा फल नक्कीच मिळेल आणि या उपायाने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख आणि समस्या असली तरी ते दूर होईल. तुम्हाला त्याचे कारणही कळत नाही की ही समस्या कोणत्या कारणामुळे चालू आहे.
त्याचे कोणतेही कारण असू शकते, जसे की पितृदोष असू शकतो किंवा कोणत्याही प्रकारचा मंगळ दोष असू शकतो. आणखी बरेच दोष असतात, काहीही असू शकते, परंतु तुम्हाला या उपायासाठी दोष शोधण्याची गरज नाही. 17 मार्च 2025 फाल्गुन मासातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा एक जोडी लवंगाचा उपाय तुम्ही सर्वांनी करावा. मित्रांनो, आता समजून घेऊया की हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे. तर पहिली गोष्ट मित्रांनो, हा एक जोडी लवंगाचा उपाय कोणासाठी आहे? पहा, येथे थेट गोष्ट सांगायची आहे की हा एक जोडी लवंगाचा उपाय का केला जातो आहे. हे मनोकामना पूर्ण करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमच्या जीवनातील दुःख आणि समस्यांना दूर करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमचे कोणतेही मोठे काम आहे जे होत नाही आहे तर त्या कामासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामनेसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय तो व्यक्ती करू शकतो ज्याला त्याच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामना भगवान श्री हरी विष्णू यांच्याकडून पूर्ण करून घ्यायच्या आहेत. आणि जर कोणतीही माता बहीण जी आपल्या घराच्या सुख आणि शांतीसाठी घरात धन समृद्धी वाढवण्यासाठी उपाय करत आहे, तर घरातील मोठ्या माता बहीण यांनी हा एक जोडी लवंगाचा उपाय विशेष करून करावा, कारण माता बहिणी घराची लक्ष्मी असतात. आणि जेव्हा घरातील लक्ष्मी काही विशेष उपाय करते तेव्हा त्याचे फल खूप लवकर मिळते आणि खूप मोठे होऊन मिळते. त्याचबरोबर हा उपाय कोणताही व्यक्ती करू शकतो, मोठा असो, लहान असो किंवा मूल असो. ज्याला हा एक जोडी लवंगाचा उपाय समजला आहे त्याने हा उपाय फाल्गुन मासातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्की करावा. त्याला या उपायाचे फल खूपच लवकर मिळेल, कारण 17 मार्च 2025 सोमवारी माता लक्ष्मीजी खूप सहजपणे प्रसन्न होतात. तर चला आता आपण समजून घेऊ की हा एक जोडी लवंगाचा उपाय कसा करायचा आहे आणि या उपायाची जी वेळ आहे ती काय आहे. पहा, 17 मार्च 2025 सोमवारी हा एक जोडी लवंगाचा उपाय मुख्यतः संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळाच्या वेळी करायचा आहे. आता प्रदोष काळाचा वेळ खूप लोकांच्या मनात प्रश्न निर्माण करतो की हा वेळ कधी असतो, किती वाजल्यापासून ते किती वाजेपर्यंत असतो, जेणेकरून आपल्याला उपाय करण्यासाठी योग्य वेळेची माहिती मिळावी. तर आम्ही तुम्हाला सांगतो की प्रदोष काळाचा एक वेळ संध्याकाळचा असतो, संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 7 वाजेपर्यंत. या वेळेत तुम्ही उपाय केल्यास तुम्हाला त्या उपायाचे फल नक्कीच मिळेल. संध्याकाळी 6 ते 7 दरम्यान तुम्ही हा एक जोडी लवंगाचा उपाय करू शकता. आता खूप लोक येथे हा प्रश्नही नक्की विचारतील की आम्ही तर नोकरीला जातो, आम्ही ड्युटीवर जातो आणि येण्यास उशीर होतो, तर त्या परिस्थितीत काय करावे? पहा, त्या लोकांना टेन्शन घेण्याची गरज नाही. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या प्रदोष काळात करत असाल आणि येण्यास उशीर होत असेल, जसे की 7 वाजेपर्यंत तुम्ही पोहोचत नाही, तर तुम्ही 7 किंवा रात्री 8 वाजेपर्यंतही उपाय करू शकता, तरीही चालेल.
आणि जर त्यापेक्षा थोडा उशीर झाला तरीही तुम्ही उपाय करू शकता, कारण 17 मार्च 2025 सोमवार हा दिवस वर्षभरात एकदाच येतो. म्हणून जेव्हा तुम्हाला संधी मिळेल हा उपाय नक्की करा. फक्त प्रयत्न करा की तो वेळेतच करावा, पण कोणत्याही कारणामुळे तो न करू शकत असाल तर थोडा उशीर होऊनही करू शकता. तुम्हाला उपायाचे फल नक्की मिळेल. जेव्हा सोमवारचा दिवस असेल तेव्हा तुम्हाला फक्त एक जोडी लवंगाचा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या जीवनात धनवैभवाच्या समस्या दूर होतात. जर तुम्ही रुपये पैशासाठी खूप चिंतित असता, आर्थिक तंगी चालू असते, अनेक वेळा खूप प्रयत्न करता, मेहनत करता, पण तुम्हाला धन मिळत नाही, तुम्ही मेहनत करूनही यशस्वी होत नाही, व्यापारात अपयशी ठरता, नोकरी मिळविण्याच्या प्रयत्नात अपयशी ठरता, कोणत्याही कार्यात जर तुम्ही अपयशी होत असाल किंवा धनाची हानी होत असेल तर तुम्ही हा छोटा उपाय या सोमवारी नक्कीच करायला हवा. चला जाणून घेऊया या विशेष उपायाबद्दल. पण त्याआधी एक प्रार्थना, जर तुम्ही करुणासागर यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर कृपया चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री हरी विष्णू, जय माता लक्ष्मी नक्की लिहा, ज्यामुळे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील आणि तुम्हाला कधीही धनाशी संबंधित कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवणार नाही. चला जाणून घेऊया पहिला उपाय कोणता आहे. या उपायासाठी तुम्हाला सर्वप्रथम 2 लवंगांची गरज लागेल. आता या 2 लवंगा सोमवारी रात्री झोपण्याआधी शांतपणे घराचे या ठिकाणी फेकून द्या. यामुळे पिढ्यांपर्यंत धन वर्षत राहील. पहा मित्रांनो, जर तुम्ही पैशाबद्दल चिंतेत असाल किंवा जीवनात पैशाची कमतरता खूप जास्त राहते, पैसा वाढत नाही किंवा तुमच्या घरी आजारपण जास्त येते, तर असे समजा की सोमवारसारखा उत्तम दिवस तुम्हाला मिळणार नाही. कारण सोमवारचा दिवस भोलेनाथ आणि माता दुर्गेला समर्पित आहे. पहा, भगवान भोलेनाथ तुमच्या जीवनातील जितकेही संकट आणि विघ्न आहेत ते दूर करतात. आता तुम्हाला सांगते की लवंगाचे जितकेही उपाय तुम्ही कराल ते सर्वात आधी तुमच्या जीवनात चमत्कार दाखवतात. खूप लवकर तुमची अडकलेली कामे होऊ लागतात. तुमचा जो पैसा कुठेतरी अडकलेला असेल तोही तुमच्याकडे येतो. कर्जाची समस्या ज्या लोकांच्या जीवनात खूप आहे किंवा जे लोक कर्ज नको असूनही इतरांकडून कर्ज घेतात त्या लोकांनी आपल्या घरात या 2 लवंगांचा सोमवारी दिवा लावून वापर करायला हवा. आता तुम्हाला सांगते की हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळी करायचा आणि कोणता दिवा घ्यायचा. या उपायाने तुम्ही आपल्या जीवनात महाधनी कसे होऊ शकता हेही जाणून घेऊया. पहा, आजच्या काळात प्रत्येक व्यक्तीला अधिकाधिक पैसा असावा असे वाटते, जेणेकरून तो आपल्या सर्व स्वप्नांना पूर्ण करू शकेल, आपल्या घरातील सर्व सदस्यांच्या गरजा पूर्ण करू शकेल. परंतु आजच्या काळात हे खूप कठीण आहे. ज्यांच्याकडे पैसा नाही त्यांना जीवनातील कोणतीही छोटी समस्या मोठी वाटू लागते. त्याचवेळी जर पैसा असेल तर जीवनातील समस्या देखील मोठ्या वाटत नाहीत. हे पूर्ण सत्य आहे की पैसा सर्व काही नाही, परंतु पैशाविना काहीही नाही. आता पहा, आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगितला आहे तो उपाय तुमच्या पैशाला खूप वेगाने वाढवण्याचे काम करतो आणि यामुळे भगवान भोलेनाथही प्रसन्न होतात.
याशिवाय एक असा उपाय देखील सांगतो ज्यामुळे तुम्ही नजरेच्या दोषापासून दूर राहता. तर चला पहिला उपाय पाहू जो तुम्हाला सोमवारी करायचा आहे. बरं, पहिला उपाय जो तुम्हाला सांगत आहे हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील बुध खूप मजबूत होईल. पहा, जर तुमच्या कुंडलीत बुध कमजोर असेल तर तुमच्या कामात अडचणी येतात. अनेक लोकांना माहीतही नसते की त्यांच्या कुंडलीत बुध कमजोर आहे. बुध कमजोर असल्याचे संकेत म्हणजे तुमच्या व्यापार किंवा नोकरीत अडचणी येऊ लागतात. आता बुधला मजबूत करण्याचा सर्वात सोपा उपाय आम्ही तुम्हाला सांगत आहोत. तुम्हाला करायचे काय आहे, हिरवी मूग डाळ घ्यायची आहे जी सालीस येते आणि आपल्या घरातील सर्व सदस्यांनी तिचे सेवन करायचे आहे, म्हणजे सोमवारी हे खायचे आहे. पहा, हा उपाय छोटा वाटू शकतो पण त्याचे फायदे आणि चमत्कार खूप मोठे आहेत. 2 ते 3 सोमवार असे करून पहा, जसेही खा पण हिरवी मूग डाळ खा. तुम्ही पाहाल की तुमचा व्यापार किंवा नोकरीत खूप लवकर फायदा होऊ लागेल. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीत बुध खूप मजबूत होईल. सोमवारी जेव्हा तुम्ही बाहेर पडाल तेव्हा एक छोटा हिरवा कपडा जवळ ठेवा. तो रुमाल असू शकतो किंवा कपड्याचा छोटा तुकडा असू शकतो. जर तुमच्याकडे हिरवे कपडे असतील आणि ते तुम्ही घालू शकता तर ते अजून उत्तम ठरेल. तर हा पहिला उपाय होता जो तुमच्या व्यापाराला वाढवण्यासाठी आणि बुधला मजबूत करण्यासाठी आहे. आता त्या उपायाबद्दल बोलू ज्यात तुम्हाला 2 लवंग घेऊन घरात दिवा लावायचा आहे. सोमवारी हा उपाय कसा करायचा आणि हा उपाय तुमच्या नशिबाला कसा चमकवेल हेही सांगू. तर पहा, भगवान भोलेनाथ जेव्हा कोणावर आपली कृपा करतात तेव्हा त्याच्या घरात अन्नधनाचे भंडार भरतात. त्याच्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता राहत नाही. भगवान भोलेनाथ जेव्हा कोणावर प्रसन्न होतात तेव्हा झोपलेले भाग्य खूप लवकर जागते, चमकते आणि ज्याच्या नशिबात नसते ते देखील त्या व्यक्तीला मिळते. कारण भोलेनाथ अतिशय दयाळू आहेत आणि तुमच्या जीवनातील संकटांना कसे दूर करायचे हे ते उत्तम प्रकारे जाणतात. समजा तुम्ही भोलेनाथांना तुमची मनोकामना सांगितली आणि हा उपाय केला तर ते तुमच्या जीवनातील कष्ट कधी आणि कसे दूर करतील हे तुम्हालाही कळणार नाही. आजच्या जीवनातील जो दुःख, जो कष्ट तुम्हाला खूप मोठा वाटतो, जो तुम्हाला वाटते की हा दुःख कधीही दूर होणार नाही, त्या मोठ्या दुःखालाही भोलेनाथ दूर करतात. जेव्हा तुम्ही हा दिव्याचा उपाय करता तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर मातीचा दिवा असेल तर मातीचा घ्या, अन्यथा तुम्ही पिठाचा दिवाही बनवू शकता. त्या दिव्यात तुम्हाला शुद्ध तूप भरायचे आहे आणि गोल वात लावायची आहे आणि त्यासोबत 2 फुलवाली लवंग घ्यायची आहे. लवंग ही शिव आणि शक्तीचे रूप आहे, म्हणून लवंग कुठेतरी महादेव, माता पार्वती आणि भगवान ganpati यांच्याशी संबंधित आहे, कारण ते त्यांचे माता पिता आहेत. तुम्हाला काय करायचे आहे, 2 फुलवाली लवंग घ्यायची आहे. आता दोन्ही फुलवाली लवंग उजव्या हातात धरून सर्वप्रथम माता पार्वतीचे ध्यान करायचे आहे. नंतर भगवान गणेशाचे ध्यान करा, नंतर माता पार्वतीचे आणि महादेवाचे ध्यान करा आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करा.
जर तुम्हाला मंत्र लक्षात राहत नसेल तर मंत्र सोडून फक्त देवाचे ध्यान करा. जर ध्यान राहिले तर खूप चांगले आहे. ओम गं गणपतये नमः मंत्र 11 वेळा जपायचा आहे आणि नंतर दोन्ही फुलवाली लवंग त्या दिव्यात टाकायची आहे, जो दिवा तुम्ही देशी तुपाने तयार केला आहे. आता हा दिवा तुम्हाला सोमवारच्या दिवशी आपल्या घरातील मंदिरात संध्याकाळच्या वेळी ठेवायचा आहे. संध्याकाळच्या वेळी दिवा घराच्या मंदिरात ठेवू. 2 दिवे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरही ठेवायचे आहेत. नंतर भगवान गणेशाला प्रार्थना करा, हे विघ्नहर्ता गणेश, माझ्या जीवनातील सर्व धनाशी संबंधित समस्या, माझ्या जीवनातील सर्व दुःख कष्ट हे आता तुम्हीच दूर करा. तुमची कृपा ज्याच्यावर होते त्याच्या जीवनातील मोठ्यातले मोठे संकट एकाच क्षणात दूर होते. माझ्या जीवनातील या संकटांनाही आता तुम्हीच दूर करा आणि तुमची कृपा माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर कायम ठेवा. या प्रकारे तुम्ही भगवान गणेशाला मनापासून प्रार्थना करा आणि नंतर हा दिवा आपल्या घराच्या मंदिरात ठेवा. मुख्य दरवाजावर 2 दिवे ठेवण्याचे कारण असे आहे की तुमच्या घराचा मुख्य दरवाजा, ज्या ठिकाणी तुम्ही आत येता आणि बाहेर जाता त्या ठिकाणी सर्वप्रथम माता लक्ष्मीची दृष्टी पडते. संध्याकाळच्या वेळी माता लक्ष्मी भ्रमण करतात आणि ज्या घराच्या द्वारावर दिवा जळत असतो तिथे माता लक्ष्मी प्रवेश करतात. म्हणजे अशा घरात माता लक्ष्मी नेहमी येतात. माता लक्ष्मीला जो प्रसन्न करतो त्याच्या घरात सुख, धन, वैभव सहजपणे येते आणि त्याच्या जीवनात धन येण्याचे मार्ग उघडत जातात. प्रथम पूजनीय भगवान गणेशाची पूजा तुम्ही आधीच केली आहे, त्यांच्यासमोर दिवा लावला आहे. तर आता समजा की तुमच्या पूजेत, तुमच्या उपायात तुमच्या जीवनात कोणतेही संकट येणार नाही. म्हणून अनेक लोक उपाय तर करतात पण त्याला योग्य प्रकारे करत नाहीत. जर तुम्ही उपाय योग्य प्रकारे केला नाही तर तो यशस्वी होणार नाही. ज्या प्रकारे आम्ही तुम्हाला सांगितले आहे त्या प्रकारे तुम्ही उपाय करा आणि मग पहा कसे तुमच्या जीवनात चमत्कार होतात. रातोरात तुम्ही तुमच्या जीवनात मोठा बदल पाहाल. तुमच्या घरात पैसा येईल, तो टिकेलही आणि अनावश्यक खर्च पूर्णतः बंद होईल. त्याचप्रमाणे जे आजारांमुळे त्रस्त आहेत त्यांनी सोमवारी हिरवी मूगडाळ दान करायला हवी. तर चला आता नजरदोष कसा दूर करायचा हे पाहूया. पहा, जर नजर एखाद्या व्यक्तीला, घरातील एखाद्या सदस्याला किंवा पैशाला लागत असेल तर चांगली घरसुद्धा बर्बाद होऊ शकते आणि व्यक्तीला त्रास सुरू होतात. जे लोक समजतात की नजर काय करू शकते ते नेहमी नजरदोष दूर करण्याचे उपाय करतात आणि ज्यांना माहीत नसते त्यांच्या जीवनातील कष्ट वाढतच राहतात. तुम्ही उपाय करत आहात ही चांगली गोष्ट आहे, पण नजरदोष सर्वप्रथम दूर करणे गरजेचे आहे. तर पहा, नजरदोष तुम्ही लवंगानेच दूर कराल. तुम्हाला काय करायचे आहे, 4 फुलवाली लवंग घ्यायची आहे आणि 2 कापुराचे छोटे छोटे तुकडे घ्यायचे आहेत.
संध्याकाळच्या वेळी त्यांना जाळून संपूर्ण घरात फिरावे. संपूर्ण घर म्हणजे जितकेही खोल्या आहेत त्या सर्व ठिकाणी तुम्हाला जायचे आहे आणि त्या लवंग व कापुराचा धूर व्यवस्थित दाखवायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरही जा आणि तिथेही लवंग व कापुराचा धूर दाखवा. पहा, लवंग ही शिव आणि शक्तीचे रूप आहे आणि खूपच चमत्कारी असते. कापुरात खूप ऊर्जा असते, हे महादेवाशी संबंधित आहे आणि कापुराचे इतके चमत्कार आहेत की ते शब्दांत सांगणे खूप कठीण आहे. पण जेव्हा तुम्ही कापुराचे उपाय कराल तेव्हा त्याचे चमत्कार तुम्ही स्वतः पाहाल आणि आम्हाला सांगण्याची गरजही भासणार नाही. जसे तुम्ही लवंग व कापुराचा धूर जाळता आणि संपूर्ण घरात फिरवता, तुमच्या घरात पॉझिटिव्ह एनर्जीचे संचार होते. सकारात्मक ऊर्जा एकदमच तुमच्या घरात वाढते, ज्यामुळे नजर दोष, निगेटिव्ह एनर्जी किंवा वाईट शक्ती तत्काळ तुमच्या घरातून निघून जातात आणि तुमच्या जीवनातील कष्ट ते देखील तुमच्यापासून दूर होतात. जर माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओंची सूचना सर्वात आधी मिळेल. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.